Hello everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. तर मी आज एक नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे, ते म्हणजे हे पाच जे ब्लाऊज आहे ते तुमच्याकडं असलेच पाहिजेत. खूप स्त्रिया अशा असतात की त्यांना रेग्युलरली साडी वेअर करायला किंवा स्टाईल करायला खूप आवडते, पण ज्या ऑफिसला जाणाऱ्या मुली असतात किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुली असतात किंवा ऑफिसला जाणाऱ्या ज्या वुमन्स असतात त्यांना पॉसिबल नसतं की रोज रोज साड्या नेसणं. ज्या रेग्युलर साड्या नेसतात त्या स्त्रियांकडं भरपूर प्रकारचे ब्लाऊज किंवा भरपूर प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन असतं, पण जे रेग्युलरली साड्या घालत नाहीत त्यांच्याकडं काहीच साडी किंवा काहीच ब्लाऊज असतात. तर हे पाच ब्लाऊज तुमच्याकडं असतील तर तुम्ही कुठल्याही प्रकारची मॅचिंग करून मिक्स अँड मॅच करून साडी नक्की घालू शकता, स्टाईल करू शकता आणि एक वेगळा लुक देऊ शकता. सो यस, चला मग बघूया कुठले पाच प्रकारचे ब्लाऊज तुमच्याकडे असलेच पाहिजे. तर हे पाच ब्लाऊज जर तुमच्याकडे असतील तर मग तुम्ही घरातली मम्मीची असू दे किंवा आपल्या घरी काकी असू दे, फ्रेंड असू दे, कोणाही कोणाचेही तुम्ही मिक्स अँड मॅच करून किंवा एखादी साडी आपण पटकन घेतली तर त्यावर ब्लाऊज नसतं, मग असे पाच जर ब्लाऊज तुमच्याकडे असतील तर तुम्ही पटकन अशी साडी स्टाईल करू शकता. तर चला मग बघूया असे कोणते ब्लाऊज आहेत की जे पाच ब्लाऊज प्रत्येक स्त्रीकडं, प्रत्येक वुमनकडं किंवा प्रत्येक मुलगीकडं हे असलेच पाहिजे. तर फर्स्ट ब्लाऊज असणार आहे तो म्हणजे मल्टी कलरचा. मल्टी कलरचा ब्रोकेट असू दे किंवा थोडासा वर्कवाला असू दे किंवा प्रिंटवाला असू दे, असे तिन्ही म्हणजे तिन्ही प्रकारचे किंवा मल्टी कलरचा ब्लाऊज जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालू शकता. माझ्याकडे असा मल्टी कलरचा ब्लाऊज आहे, त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या स्टाईल करू शकते. तुम्हाला मी दाखवते की त्या प्र त्या तशा प्रकारचे जर ब्लाऊज तुमच्याकडे असेल तर तुम्ही खूप साऱ्या प्रकारच्या साड्या त्यावर स्टाईल करू शकता. तर असा माझ्याकडं मल्टी कलरचा ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजवरती मी ब्ल्यू कलरची, रेड कलरची, ग्रीन कलरची, गोल्डन कलरची अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालू शकते आणि मस्त अशी स्टाईल करू शकते. तर तुमच्याकडे सुद्धा असा एखादा मल्टी कलरचा, माझ्याकडं अशी प्रिंट आहे, पण तुम्ही वेगवेगळ्या कुठल्याही प्रिंटमध्ये मल्टी कलरचा जर ब्लाऊज घेतला, तो आपल्याकडे नेहमी ठेवला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कुठल्याही कलरची साडी तुम्ही नक्की घालू शकता. त्यानंतर आजकाल खूप मस्त असे कॉटन प्रिंटचे ब्लाऊज आलेले आहे, तुम्हाला साईडला शो होईल, तशा प्रकारचे सुद्धा तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेतले तर नक्कीच तुम्हाला कुठल्याही प्रकारची साडी घालता येईल. त्यावरती कॉटनच्या साड्या खूप मस्त आणि छान दिसतात. अशा साड्या तुम्ही जर स्टाईल केल्या तर खूप मस्त लुक येईल. तर मी जो आता तुम्हाला फ्लोअर प्रिंटचा साईडला शो झाला तो ब्लाऊज दाखवला, त्यामध्ये जॉर्जेट साडी असू दे, कॉटनची साडी असू दे, कुठल्याही साड्या जातात. आणि आजकाल ऑनलाईन म्हणा किंवा मार्केट लोकल मार्केटमध्ये म्हणा खूप सारे असे कॉटन प्रिंटेडचे ब्लाऊज आलेले आहेत. त्यावरती ब्लॅक साडी असू दे, कलरची कुठलीही साडी असू दे किंवा कॉटनच्या साड्या असू दे, सगळ्या साड्या मॅच होतात आणि खूप छान दिसतात. एक मस्त असा स्टायलिश लुक येतो. तर असा एखादा प्रिंटचा ब्लाऊज तुमच्याकडं नक्की असायलाच हवा. त्यानंतरचा सेकंड ब्लाऊज असणार आहे तो म्हणजे ब्लॅक ब्लाऊज. कुणाच्या कबर्डमध्ये ब्लॅक ब्लाऊज नसेल किंवा कुणाच्या कलेक्शनमध्ये साडीच्या किंवा ब्लाऊजच्या क्ल कलेक्शनमध्ये ब्लॅक साडी किंवा ब्लॅक ब्लाऊज नसेल असं मला तरी नाही वाटत. खूप कमी जण असं असतं की नाही घालत ब्लॅक, त्यांच्याकडेच नसेल, पण बहुतेक जणांकडं ब्लॅक हा ब्लाऊज किंवा साडी ही असतेच. आणि मला वेगळं नाही सांगावं लागणार की ब्लॅकवर तुम्ही काहीही मिक्स अँड मॅच करून घालू शकता. मग ब्ल्यू कलरची साडी असू दे, ब्लॅक कलरची असू दे, पिंक कलरची असू दे, कुठलाही कलर पटकन त्यावरती मॅच होतो आणि तुम्ही खूप मस्त आणि हटके लुक देऊन जाता. मग त्यामध्ये ब्लॅक कलरमध्ये तुम्ही स्लीवलेस घाला, फुल स्लीव्ज घाला, थ्री फोर स्लीव्ज घाला किंवा ब्लॅकमध्ये आजकाल खूप प्रिंटेड असे ब्लाऊज आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही घातले आणि कॉटनच्या साड्या घातल्या तर त्यावर खूप मस्त आणि सिंपल असा छान लुक वाटायला लागतो. तर असा आपला सेकंड ब्लाऊज जो असणार आहे तो ब्लॅक तो तुमच्याकडं असायलाच हवा. वर तुम्ही जर कुठल्याही लाईट कलरची, ग्रे कलरची म्हणा, लाईट येलो कलरची किंवा लाईट पिंक कलरची जर साडी घातली तर वेगळा हटके आणि मस्त असा लुक दिसायला लागतो. तर ब्लॅकमध्ये तुम्ही वेल्वेटचं ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा नेटचं ब्लाऊज शिवून घेऊ शकता. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ब्लॅक कलरचं हे ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता आणि ते छान प्रकारे कुठल्याही साडीवर अगदी छान सूट होऊन जातं आणि एक वेगळा हटके लुक तुम्हाला देऊन जातं. तर यस, तुमच्याकडं ब्लॅक कलरचं ब्लाऊज हे असायलाच हवं. सो थर्ड कलरचं ब्लाऊज असणार आहे ते म्हणजे गोल्डन कलरचं ब्लाऊज. गोल्डन कलरचं ब्लाऊज हे बऱ्यापैकी सगळ्या साड्यांवर सूट होऊन जातं, पण गोल्डन कलरमध्ये एक डीप गोल्डन कलर आणि एक लाईट गोल्डन कलर अशा दोन प्रकारचे ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवेत. लाईट गोल्डन कलर जो असतो तो कुठल्याही काठपदराच्या साड्यांवर, पैठणी साड्यांवर अशा सगळ्या साड्यांवर सूट होऊन जातो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. स्लीव्जला तुम्ही नेट लावून घेऊ शकता, वेगवेगळे पॅ बॅक साईडला पॅटर्न करू शकता. असं वेगवेगळ्या प्रकारे स्टिच करून मिक्स अँड मॅच करून तुम्ही छान असा तो गोल्डन कलरचा ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. असे ब्लाऊज तुम्ही स्टाईल करताना नेहमी ट्रॅडिशनल साड्यांवर स्टाईल करा, जेणेकरून एक मस्त आणि छान लुक येईल. आणि तुम्हाला कुठलीही पटकन साडी घालता घालायची असेल तर असे गोल्डन ब्लाऊज नक्की तुम्हाला खूप उपयोगी ठरतील. त्यानंतर लाईट गोल्ड डार्क गोल्डन कलरचा ब्लाऊज जो नेहमीच वेस्टर्न साड्यांवर सूट होतो, म्हणजे पिंक कलरची असू दे किंवा लाईट कलरची कुठलीही साडी असू दे, अशा साड्यांवर डार्क गोल्डन कलर म्हणजे सिक्वेन्समध्ये असू दे किंवा वेगवेगळ्या वेस्टर्न फॅब्रिकमध्ये असू दे, अशा साड्यांवर जर असे ब्लाऊज घातले डार्क गोल्डन कलरचे तर ते नक्की वेस्टर्न साड्यांवर जातात. आणि कुठलीही वेस्टर्न साडी घालायची असेल तर पटकन असा ब्लाऊज काढला आणि घातला आपण तर खूप छान मस्त मॅच होतं, हटके लुक देतो तुम्हाला. सो यस, अशा दोन गोल्डन प्रकारचे, एक लाईट गोल्डन कलर आणि एक डार्क गोल्डन कलर असे दोन प्रकारचे ब्लाऊज तुमच्याकडे असायलाच हवे. सो फोर्थ ब्लाऊज आहे तो म्हणजे रेड कलरचा. रेड कलर असा आहे की तो खूप सुंदर दिसतो, मस्त दिसतो आणि जर रेड कलरचा हेवी असं ब्लाऊज असेल तर ते अगदी सगळ्या हेवी साड्या ज्या असतात ते वर्क वर्कच्या साड्यांवरती नक्की जातात. त्यामुळे वर्कचं साईडला शो होईल तुम्हाला की असं जर वर्कचं ब्लाऊज असेल तर मग ते प्लेन साड्या असू दे किंवा वर्कच्या साड्या असू दे, खूप छान सूट होऊन जातं आणि तुम्हाला एक हेवी आणि रिच लुक देतो. सो तुमच्याकडे असं हेवी वर्कचं ब्लाऊज नक्की असायला हवं, जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रोग्रामला गेला असाल किंवा लग्नाला गेला असाल तर पटकन असं एखादा ब्लाऊज असेल तर हेवी साडी तुम्ही नक्की घालू शकता. त्यामुळे तुमचा लुक जो असणार आहे तर नक्कीच रिच लुक येईल आणि तुम्ही हटके आणि मस्त दिसायला लागाल. त्याचप्रमाणे ला रेड कलरमध्ये एक असं प्लेन ब्लाऊज असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण रेड कलरचं प्लेन ब्लाऊज असेल तर त्यावरती वेस्टर्न साड्या म्हणा किंवा ज्या लाईटवेट साड्या असतात त्यासुद्धा खूप छान प्रकारे स्टाईल होतात. तर तुमच्याकडे असे रेड कलरचे दोन ब्लाऊज असतील, एक भरलेलं हेवीमध्ये आणि एक प्लेन, तर नक्कीच तुम्हाला कुठलीही साडी मिक्स अँड मॅच करून घालता येईल. सो यस, रेड कलरचं ब्लाऊज हे तुमच्याकडे असायलाच हवं. त्यानंतरचं सगळ्यात लास्ट आणि पाचवं पाच नंबरचं ब्लाऊज असणार आहे ते म्हणजे सिल्वर कलरचं ब्लाऊज. सिल्वर कलरमध्ये सुद्धा मी म्हणेन की दोन प्रकारचे ब्लाऊज असावेत तुमच्याकडं, एक सिक्वेन्सचं किंवा वेस्टर्नवरती जाईल असं आणि एक सिम्पल सिल्वरमध्ये थोडंसं लाईट, जे काठाच्या साड्या असतील किंवा हेवी साड्या असतील अशांवर हे सिल्वर ब्लाऊज जातील. ज्या सिल्वर बॉर्डरच्या काठाच्या साड्या आहेत अशा साड्यांवरती नक्की हे ब्लाऊज जातात आणि पटकन तुम्ही छान असा लुक करू शकता. आणि जे सिक्वेन्सचे ब्लाऊज म्हणा हे आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि तुम्ही नेटचे सुद्धा फुल स्लीवचे सिल्वर ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. त्यांनी सुद्धा वेस्टर्नच्या कुठल्याही साडीवरती तुम्ही पटकन घालू शकता असे ब्लाऊज आणि मस्त अशी स्टाईल करू शकता. रिच लुक येईल, एक फॅन्सी लुक येईल तुम्हाला आणि असा सिल्वर ब्लाऊज तुमच्याकडे हा असायलाच पाहिजे. सो यस, हे पाच ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवे. तर अशा प्रकारचे पाच ब्लाऊज तुमच्याकडे असायलाच हवे, जेणेकरून कुठलीही साडी असू दे, कुठल्याही फंक्शन असू दे, त्याच्यावर तुम्ही छान असं मॅच करून स्टाईल करून असे छान छान साडी घालू शकता, हटके असा तुमचा लुक करू शकता आणि मस्त आणि खूप छान दिसू शकता. तर मला असं वाटतं प्रत्येक जणींकडे असे पाच ब्लाऊज असतील तर तुम्ही पटकन कुठलीही साडी घालायची असेल तर नक्की घालू शकता. सो यस, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही सपोर्ट करताय त्यामुळं मी असे छान छान व्हिडिओ बनवते आहे. सो यस, आणि कुठल्या विषयावरती छान असा अजून एक टॉपिक घेऊन येऊ हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. So yes, bye bye.